हॅलो कालू कालू. आजचा प्लॅन कॅन्सल करावा लागणार स्विमिंगचा, मला संडेला बघणं पडणार आहे, बरोबर आहे की नाही? पण भावेश भाऊंचा मूड नाराज होऊन जाणार आहे. तेवढा चालू आहे. यावर्षी सिंगल करू आले, पुढच्या वर्षी जोडीने पूजा करतील घागराची, बरोबर आहे की नाही? <laughs> काय भाऊ?
80 वाली 150 वाली और बोलो. अपना जो सऊदी में जो दुबई में चलती है ना, ये वो इसलिए
Hello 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 everyone, welcome back again to my welcome back to episode. तर मित्रांनो, आज खूप एनर्जेटिक फील होऊ राहिलं, कारण की खूप दिवसानंतर आपण मोबाईल हातात पकडलेला आहे, म्हणजेच व्लॉग बनवण्यासाठी हातात पकडलेला आहे. तर खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर व्लॉग पण येत नव्हते आणि एक आपण लास्ट व्हिडिओ जोलोचिपचा अपलोड केलेला होता, तो तर आपल्या चॅनलवर येऊनच लागलेला आहे. त्याला थोडा रिस्पॉन्स कमी भेटू राहिला, तर लवकरात लवकर लिंक देतोय मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला पण लवकरात लवकर वरती क्या व्हिडिओला. आणि आज आहे Akshaytrutiya, आज आहे Akshaytrutiya आणि आज Akshaytrutiya निमित्त आज आपण व्लॉग बनवायला घेतलेला आहे आपल्याजवळ आणि खूप खूप मजा येणार आहे मित्रांनो. आपल्या Khandeshi आणि बागलाण पट्ट्यामध्ये Aakhajiचा सण हा खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि मेन सण राहतो आपल्याकडं. तर मित्रांनो, खूप मोठा सण राहतो आपल्याकडं Aakhajiचा. आणि आता थोड्याच वेळ आपल्याला घागर वगैरे पण पूजायची आणि घरी पण मदत करायची आणि लगेच आपल्याला निघायचं आहे जेवण वगैरे करून सण कुठं तर स्विमिंग पूलला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल इंट्रोमध्ये आपण स्विमिंग पूलला जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता घागर वगैरे पूजेचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्या आधी तुम्हाला एक वस्तू दाखवणार आहे मी, ती म्हणजे हा आंबा. तर बघू शकता केवढा मोठा आंबा आहे हा. आणि या एकाच आंब्यामध्ये आपला भरपूर म्हणजे रस बनून जाणार आहे, याच्यातून डबल बनून जाणार आहे. आणि एक छोटा टाकू आपण जर कमी वाटला तर. तर बघू शकता म्हणजे या खरबूजपेक्षाही आंबा मोठा आहे, बघू शकता एवढा मोठा आहे एकच आंबा आणि ज्युसरच्या भांड्यापेक्षाही एकदम मोठा आहे. तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा हा कोणता आंबा आहे, तो पण मी याचा रस बनवतो. आणि तर मित्रांनो, तो पण मी याचा रस बनवतो आणि घागर पुसतो. मग घागर पुसल्यानंतर तुमच्याशी बोलतो जेवण वगैरे करून सण व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. भावेशला कॉल लावला आहे, भावेश अजून अर्ध्या तासात निघणार, तो पण आपलं जेवण वगैरे सर्व आवरून जाणार आहे आणि लगेच निघायचं आपल्याला स्विमिंग पूलसाठी. व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. आणि हा आंबा कमेंट सेक्शनमध्ये सांगा कोणत्या जातीचा आहे. तर चला, तर मित्रांनो झालेली तयारी, आता घागर पूजायचं चालू आहे, मी तुम्हाला दाखवतो आणि ते पण आता सिनेमॅटिक मोडमध्ये दाखवेल. तर आता दादांचे करू राहिले पूजा, बघू शकता.
पूजा वगैरे करणं चालू आहे. यावर्षी सिंगल करू राहिले, पुढच्या वर्षी जोडीने पूजा करतील घागराची, बरोबर आहे की नाही? <laughs> काय बोल? तर मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवणार आहे सिनेमॅटिक मोडमध्ये आणि जास्त टाइमपास करणार नाही. तर जे जे असं पण तुम्हाला माहिती आहे घागर पूजायचे कसे राहते कसं नाही, पण बट मी तुम्हाला सिनेमॅटिक मोडमध्ये दाखवेल. तर सिनेमॅटिक मोडसाठी तयार आहे. 1, 2, 3. सिनेमॅटिक शॉर्ट्स आणि सिनेमॅटिक शॉर्ट्स कसे आले हे पण आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता बसतोय जेवायला, बघू शकता आज जेवायला काय काय आहे. आता एवढं सगळं फिनिश करतो आणि लगेच जायचं आपल्याला स्विमिंग पूलसाठी. व्हिडिओ पण बघा मित्रांनो.
A few moments later.
तर मित्रांनो, झालेले जेवण वगैरे आणि आता जातोय आपण स्विमिंग पूलसाठी. आणि भावेश भाऊ पण आलेले आहेत आपले. भावेश भाऊ आपल्याला गडाच्या व्लॉग नंतर आज दिसू राहिले. तर आता जातोय, बाईक काढतो लगेच आणि घराजवळच आहे स्विमिंग पूल, एकदम मोठा तर नाही आहे, बरा आहे पण आणि नवीन उघडलेला आहे, त्याच्यामुळे जास्त गर्दी पण नाही राहणार. बघूया तिथं जाऊन बघू आपण किती गर्दी होते किती नाही. तेवढे पण बघा मित्रांनो. तर चला
फोटो काढायला पाहतो.
चला सर होता. तर मित्रांनो, निघालोय आता जाण्यासाठी. हा
बहुत चालू आहे.
गडद या ना 2 दिवसपासून बेकार पाऊस चालू गडवर. तर मित्रांनो, आलेलो या ठिकाणी, पण इथं आता गर्दी इथली बेकार आहे ना, तर स्विमिंग करायचा मनच नाही राहिलो. तर बघूयात गर्दी, बघूयात अंदाजा बघेल नाही दुसरीकडे जाणं पडणार आहे आपल्याला स्विमिंग करण्यासाठी. तर चला.
A few moments later.
तर मित्रांनो, इथं स्विमिंग करण्याचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला आहे. बघूयात आता दुसरी जागा जायचं ठरतंय, बट तिथं पण जर अशीच गर्दी राहिली तर मग आपल्याला स्विमिंगचा प्लॅन कॅन्सल करणं पडणार आहे. दुसऱ्या दिवशी कुठं म्हणजे कदाचित दुसऱ्या एखाद्या दिवशी जाऊ आपण तिथं. आणि खूप पब्लिक होती त्याच्यामुळे मन पण नाही होणार. आणि हा वॉटर पार्क छोटा, म्हणजे हा स्विमिंग पूल छोटा आहे आणि पब्लिक इतकी जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्विमिंग करता येणार नाही. तर बघूयात आता दुसरीकडे जातो, ॲस्पायरला नाही तर गेना पार्कला जातो. व्हिडिओ पण बघत राहा, पूर्णच्या पूर्ण अपडेट मी तुम्हाला. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण आता गेना पार्कला आणि इथं गर्दी बघू शकताय. बाहेर जेवढी गाड्यांची गर्दी आहे तर मध्ये किती गर्दी असू शकते. आता जातो मध्ये बघतो, जर इथं बी गर्दी राहिली तर आपल्याला आजचा प्लॅन कॅन्सल करावा लागणार स्विमिंगचा, मग संडेला बघणं पडणार आहे, बरोबर आहे का नाही? पण भावेश भाऊंचा मूड नाराज होऊन जाणार आहे, ते एवढ्या लांबून आले ते आपल्या घरी स्विमिंग करण्यासाठी, बट आपल्याला माहिती नव्हती एवढी गर्दी राहील.
आणि आज हे लक्षात आलं नाही का Aakhaji आहे आणि आखाजीमुळे सगळ्यांना सुट्टी राहते, सुट्टीमुळे जास्त गर्दी राहील असं. बघूयात नंतर कधी यायचा प्लॅन झाला तर. आणि इथं आता बघून तर घेऊ, आलोच आहे इथं मध्ये किती गर्दी किती नाही. तर चला. तर मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि येऊन लागलो होतो आपण घरी स्विमिंग पूलवरनं. आपण 2-3 ठिकाणी गेलो होतो. आज सण असल्यामुळे आज लोक पब्लिक पण घरी होती आणि त्याच्यामुळे आज गर्दी इतकी भरपूर होती की आपल्याला म्हणजे स्विमिंगला जाता आलं नाही आणि स्विमिंग पण करता आलं नाही. मेन म्हणजे इतकी गर्दी, इतक्या गर्दीमध्ये स्विमिंग करणं पण अवघड होऊन जातं, कारण की खूप पब्लिक राहते आणि लोक ग्रुप्समध्ये येतात. ग्रुप्समध्ये आल्यावर त्यांची मस्ती चालू राहते आणि आपल्याला पण नीट शांततेत आपल्याला स्विमिंग करता येत नाही. बघूयात रविवारचा प्लॅन करूयात किंवा एखाद्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण प्लॅन करूयात जाण्याचा. जमलं तर संडे बिंडेला नाही जाता येणार, मधल्या दिवसाला जाऊ, कारण की संडेला पण असाच प्रॉब्लेम होऊन जाईल, खूप सारी पब्लिक येऊन लागेल आणि सूरज देवता तर आग ओकू राहिलं. तर आता सनसेट होऊ राहिला, सनसेटचा व्ह्यू घेतो, चहा पितो आणि लगेच फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर लगेच जायचं आपल्याला गावामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. आणि इकडं आपला व्लॉग्स पण चालू आहे, आपला रंगपंचमीचा व्लॉग आणि इकडं संडे आपलं सॉरी सनसेट. तर आता सनसेटचा आनंद घेतो आणि तो पण तुम्ही तर मित्रांनो तोपर्यंत आता तुम्ही सनसेटचा आनंद घ्या आणि मी लगेच चहा पितो आणि चहा पिल्यानंतर फ्रेश होतो, मग जाऊयात आपण गावामध्ये. तर मित्रांनो झाले फ्रेश आणि आता जातोय गावात. गावात 2-3 काम आहे आपल्याला. एक म्हणजे परफ्यूम बघण्यासाठी आणि अत्तर बघण्यासाठी, आणि एक म्हणजेच दर्शन भाऊकडे जायचं आहे आपल्याला. खूप दिवस झाले त्यांना आपण भेटलेलं नाही आहे. तर व्हिडिओ पण बघा मित्रांनो, जातो आता. आणि मी जास्त काही बाईक रायडिंगचे व्हिडिओ टाकणार नाही, म्हणजे टाईम लॅप्स टाकणार नाही. तिथे गेल्यास तुमच्याशी बोलेल डायरेक्ट. तर चला. का तू
नहीं हाँ समझा.
समजा, तू बच्चा समजा, तू चल बच्चा नॉडी.
अरे अरे
आले दर्शन भाऊ आमचे खूप दिवसानंतर गाडी चालवायला. ए गिअर कमी कर. तर आता जातो मित्रांनो गावामध्ये अत्तर बघण्यासाठी आणि रूम फ्रेशनर बघण्यासाठी. तर चला जाऊयात.
A few moments later.
तर मित्रांनो आलेलो इथं अत्तरवाल्याकडं, बघू शकता. आता जातो त्यांच्याकडनं बनवून घेतो आपल्याला ज्या फ्लेवरमध्ये बनवायचा त्या फ्लेवरमध्ये. तर चला.
भारी भारी
भारी.
ऐकलंय ना?
हा याचावाला आदिल कादरी, आदिल कादरीचा.
शनाया ऐकलंय ना? आदिल कादरीचा आहे तो. ये वो ये पैकिंग में जो है ना, ये आइटम जो है ना, इतना बड़ा बॉटल इसमें 900 रुपये का है.
हाँ
और ये हम लोग बनाए ये बॉटल तुमको 200 का दूंगा, ये 100 का दूंगा, सेम क्वालिटी.
ये किती दिख जाता तर बना
ये 100 रुपये का आएगा, ये 200 रुपये का आएगा.
कोणता बनवता? हाँ
ये देखो शनाया
देखो
एक नंबर स्मेल है, हवा इसका स्मेल चेंज होते रहता है. ये
असं नको रे.
स्वीट है. स्वीट है.
ये 150 की है, 80 रुपए की, कौन से तुम और बोलो तो बड़े लेना 10 काम जाना.
और
बस. और दूसरा कौन सा है?
और बहुत सारे मेरे पास. स्ट्रॉबेरी मिल जाएंगे, स्ट्रॉबेरी भी.
बताओ कैसा स्ट्रॉबेरी कैसा है?
मेहंदी है ना.
अपना जो सऊदी में जो दुबई में चलती है ना, ये वो स्मेल है, ऊद हाशमी.
दूध है हाशमी.
जो आदिल कादरी का है ना, ऊद अल हाशमी, सेम फ्रेगरेंस है ये. ये देखिए, इसकी भी क्वालिटी अच्छी है.
स्वीट है.
दोनों लॉन्ग लास्टिंग रहेगा, दोनों लिक्विड फॉर्म में.
हो मस्त वाटतोय बा. हो मस्त वाटतोय. काय? हो मस्त वाटतोय. हा? गाडी आहे का आपली? तर मित्रांनो घेतलं गेलंय आपलं, खरेदी झाली आहे आदिल कादरी ब्रँड. हा आदिल कादरीच्या ब्रँडचा पण शनाया हा अत्तर आहे तो घेतला आणि रूम फ्रेशनर घेतलं गेलंय. आता जातोय, इथं खूप ट्रॅफिक आहे, त्याच्या शूट नाही करता येणार आहे. तर चला. तर मित्रांनो येऊन लागलो होतो आपण घरी आणि आपण आणला तर रूम फ्रेशनर आणि अत्तर वगैरे आणला. तर शनाया हा एकदम टॉपचा अत्तर आहे आदिल कादरी ब्रँडचा. ते शार्क टँकमध्ये आलेले होते, त्यांचावालाच येतो आणि तोच आपण ट्राय करणार आहे. आता पहिले छोटीशी बाटली घेतली ती आपण ट्राय करण्यासाठी आणि नंतर जो आवडलं तर मोठीवाली पॅक म्हणजे मोठीवाली 1500वाली जी बाटली आहे ती बनवून घ्यायची आपल्याला. आणि रूम फ्रेशनर पण आणलं तर आदिल कादरीचं. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि नवीन पण व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया असं नवीन व्हिडिओ. तुम्हाला thank you for watching. Bye.